मध्ये या मतदारसंघाविषयी अनेक प्रश्न मनामध्ये होते. त्यामध्ये प्रामुख्याने हा प्रश्न होता की चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघामधून कोण उमेदवारी लढवणार. प्रशांत यादव साहेबांनी जवळजवळ वर्षभर आधी किंबहुना मे महिन्यानंतर खूप वेगळ्या पद्धतीने प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये, गावागावामध्ये, तालुक्यातल्या प्रत्येक वाडी वस्तीवर सामाजिक क्रीडा क्षेत्रामध्ये आणि इनके इतर भागा इतर काम करण्यास सुरुवात केली होती. लोकांच्या अडीअडचणीमध्ये पोहोचायचं काम केले वर्षभर त्याचं. परंतु मी तुम्हाला नक्की सांगेन, या ठिकाणी व्यासपीठावर माझे मित्र सन्माननीय रोहनजी बने आहेत. अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आणि गेले अनेक दिवस ज्या वेळेला त्या दिवसापासून आम्ही ठर ठरवलं त्या दृष्टीने अशा प्रकारची चर्चेमध्ये होती. शिवसेना हा पक्ष आदेशावर चालणारा पक्ष आहे. शिवसेना पक्ष हा आदेशावर चालतो. ताकद आहे. या जिल्हा परिषद या बहुसंख्येने शिवसेनेकडे आहेत. ते विधानसभा आम्हीच लढवणार. कुठलं साहेब, आम्ही आमच्या पक्षा, परंतु ज्या दिवशी त्यादिवशी निश्चित आपण एकत्र काम करू. आम्हाला मातोश्रीचा आदेश असून मग चिपळूण असू दे, काँग्रेस पार्टीच्या पुढे राहून भूमिका ही पुढे राहून निभावतो शिवसेनेचा असेल आणि या विजयामध्ये आजपर्यंतच चिपळूण तालुका मोडल्याशिवाय राहणार नाहीत हे मी सर्वांच्या हा साहेब.
दोन अडीच वर्षापूर्वी त्यांना असं वाटत होतं की मला, परंतु नियत जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माजी आमदार रवींद्रजी माने साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. आपण स्वागत करायचं आहे. आठ महिन्यापासून किंवा गेले तीस दिवस वातावरण सुरू झालंय झालंय मग ते माननीय किंवा आज देखील सर्व लोकांच्या मना आहे ते म्हणजे प्रशांतजी यादव. आज की सहकार क्षेत्रामध्ये सहकार आम्ही ऐकायचो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज चव्हाण साहेब इथे बसलेत, काँग्रेसची ताकद काय आहे तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहकारच्या माध्यमातून आलंय आणि म्हणून लोक बांधून आहेत. परंतु चव्हाण आहेत ते सन्माननीय आज या कोकणातला सर्वसामान्य सामान्य कामगार या बँकांमध्ये गेला तर कागदांची लिस्ट मिळायची, वेळ यायची. पण गेले अनेक वर्ष उभं करणं, बेरोजगार किंवा तुम्हा आम्हाला काम आपल्या पतसंस्थेच्या सहकार आणि मग हा चव्हाण साहेबांचा वसा घेऊन यामध्ये या मंडळीच्या मनामध्ये विचार आला.
दोन एम I D C आहेत. वर्षामध्ये एकही कारखाना ज्या ठिकाणी आपल्या पर्यायीमध्ये आपल्या, पण तुम्ही सावर्डा आज देखील तीन ते चार घराच्या मागे उघडं असतं की बाकी सगळ्यांना कुलप असतात. मुंबई पुण्यामध्ये नोकरीसाठी जावं लागतं, राहिले नाहीत कारण की अनेक रोजगार आज गुजरातमध्ये नेलेले आहेत. कोरोनामध्ये त्यांनी विचार केला, ती पण आपण कितीशी करतो हा पण प्रश्नच आहे. काम नसतं, आठ महिने त्याच्या कन्व्हर्टीला चार पैसे नसतात. त्यांनी वाशीची डेअरीची निर्मिती या की पश्चिम महाराष्ट्रातल्या दूध प्रकल्पांना किंवा मोठमोठे जे प्रकल्प आहेत कृष्णा सकल जवळ अकरा हजारच्या शेतकऱ्यांना आज आणि मग.